न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात नाताळा सणानिमित्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने येशू जन्म देखाव्यासह कॅन्डल मिरवणूक शांततेत काढण्यात आली. या मिरवणुकीची सुरुवात लोयला सदन चर्च येथून करण्यात येऊन Nevasa road, main road, Chhatrapati Shivaji Maharaj road, college road मार्गे संत लूक हॉस्पिटल येथे सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये shrirampur धर्मग्रामाचे लोयला सदन येथील प्रमुख धर्मगुरू Reverend Father Prakash Bhalerao, Reverend Father Vikrant Shingare, Reverend Father Jacob Gaikwad, Loyola दिव्यवाणीचे प्रमुख रेव्हरंड फादर अनिल चक्रनारायण तसेच संत लूक हॉस्पिटलच्या सर्व सिस्टर्स, कनोसा हॉस्टेलच्या सर्व sisters, pastor Anna Amolik, pastor Satish Allat, pastor Raosaheb Tribhuvan, pastor Sachin Chakranarayan, pastor Deepak Shelke, pastor Bunty Satdive, pastor Alisha Amolik, pastor Nilima Alhat, pastor Ashok Tribhuvan यांच्यासह ख्रिस्ती भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगाचा मालक जगती आला, देवाचे घर बाई पाहू चला, चला तयाला भेटू चला. जगाचा मालक जगती आला, देवाचे घर बाई पाहू चला, चला तयाला भेटू चला. देवाचे घर बाई गुरांचा गोठा, नाही त्या ओठा खिडक्या तोटा, देवाचे घर बाई पाहू चला, चला तयाला भेटू चला. जगाचा मालक जगती आला, देवाचे घर बाई पाहू चला, चला तयाला भेटू चला.
स्वर्गात परमेश्वराला गौरव आणि पृथ्वीवर सज्जनांना शांती, हाच नाताळचा शुभ संदेश आहे. प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये शांती आणि आनंद देण्यासाठी आलेला आहे. त्यामुळे त्याने सर्व दुःख नाहीसे केलेले आहे, सर्व आजार त्याने नाहीसे केलेले आहेत. सैतानावरती आणि मरणावरती त्याने विजय मिळवलेला आहे. आणि म्हणून तो आपल्याला जी शांती देत आहे ती शांती इतर कोणीही देऊ शकत नाही. आज आपल्या भारत देशामध्ये व जगामध्ये जे काही युद्ध चालू आहेत, भारतामध्ये जे काही दंगे होत आहेत, लोकांचा जो छळ होत आहे, अशा प्रसंगी आपल्याला प्रभूचे शब्द आठवतात की मी तुम्हाला शांती देत आहे. आपल्या घरात, कुटुंबात, आपल्या shrirampur शहरामध्ये परमेश्वराची दिव्य शांती सदैव नांदत राहावी आणि आपल्या सर्वांना जो नाताळ सण साजरा करण्याची कृपा परमेश्वराने दिलेली आहे, या कृपेमध्ये, या आशीर्वादामध्ये आणि आपल्या आनंदामध्ये आपल्या भाविकांना, आपल्या नातेवाईकांना आणि इतर सर्वांना आपण सहभागी करून घेऊन देवाच्या राज्याची शांतीची आणि आनंदाची जी सुवार्ता आहे ती घेऊन आपण या मेणबत्ती मिरवणुकीद्वारे व जिवंत देखाव्याद्वारे या शहरामध्ये मिरवणूक काढत आहोत. आपल्या सर्वांना परमेश्वराने आशीर्वादित करावे, सर्वांना सुख, समाधान व शांती आणि आरोग्य द्यावे म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया.
सर्वजण डोळे बंद करूया आणि आपण शहरातून जी मिरवणूक काढणार आहोत ती सुरू होण्यापूर्वी प्रार्थना करूया. पवित्र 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 अतिपवित्र सेनाधीश प्रभू परमेश्वर पित्या, आकाश आणि पृथ्वी यांच्या निर्माणकर्त्या जिवंत देव बापा, आज दिवसभर तू आम्हाला सांभाळस, उपकार मानतो. या सायंकाळच्या समयी या परिसर मंदिराच्या चर्चच्या परिसरामध्ये तू आम्हा सर्व पंथीय जे धर्मगुरू आहेत, पाळक आहेत, सर्व ख्रिस्ती लोक आहेत, यांना या आवारामध्ये एकत्रित केलेला आहे. याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो, तुझी स्तुती करतो. प्रिय देव बापा, हा नाताळाचा महिना आहे, डिसेंबर महिना. या महिन्यामध्ये सर्व जग ख्रिस्त जयंती मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरे करीत आहे. आम्ही देखील आमच्या या धर्मग्रामामध्ये, या shrirampur शहरामध्ये ख्रिस्त जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करीत आहोत. त्याची तयारी, पूर्वतयारी म्हणून आज आम्ही संपूर्ण shrirampur शहरातून ख्रिस्त जन्म देखाव्याची मिरवणूक काढत आहोत. ती मिरवणूक यासाठी काढलेली आहे की आमचा तारणारा जन्मलेला आहे.
देवाची स्तुती असो. देवाला धन्यवाद देऊया. पुन्हा एकदा सालाबादप्रमाणे ख्रिस्त जन्म सोहळा आपण साजरा करत आहोत. दोन हजार वर्षापूर्वी आमचा प्रभू येशू ख्रिस्त स्वर्ग सोडून या भूतलावर आला आणि आज आनंद वाटतो की आपण फेरी काढत आहोत आणि या फेरीमध्ये सर्व चर्चेस, फादर, सर्व सिस्टर आनंदाने सहभागी होत आहेत. निश्चित आमच्या फेरीतून आमच्या shrirampur शहराला, सर्व एरियाला आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आमचा प्रभू येशू ख्रिस्त यासाठी आला आहे की सर्व मानवजात पापामध्ये होती आणि त्यांना पापातून काढण्यासाठी, त्यांना नवीन जीवन देण्यासाठी तो स्वर्ग सोडून तो देव असूनही तो मानव झाला, केवळ तुमच्या आणि माझ्या पापासाठी.
या भूतलावर जो जो मनुष्य त्या प्रभूशी विश्वास करतो त्याचा नाश होणार नाही, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळणार आहे. तर प्रभू श्री ख्रिस्ताने स्वतः म्हटलं आहे की मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. जो मनुष्य विश्वास करतो तो कधीही माघारी हटणार नाही. आणि निश्चितच माझा विश्वास आहे या दिवसांमध्ये या एक तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत आमचा प्रभू श्री ख्रिस्त या जगात आला आणि हा इतिहास आहे. आमचा प्रभू श्री ख्रिस्त जिवंत झालेला आहे आणि जिवंत आहे, आताही जिवंत आहे. आणि म्हणून आम्ही जयंती म्हणणार नाही, आम्ही जन्मदिवस म्हणणार आहोत. या या डिसेंबर महिन्यामध्ये कोणताही तारीख घ्या, फक्त पंचवीस तारीख नाही, पण एक, एक पंचवीस तारीख एक ठराविक आपण ठरलेली आहे, परंतु आपण या डिसेंबर महिन्यामध्ये ही पंचवीस तारीख ठेवलेली आहे. आणि म्हणून या पंचवीस तारखेच्या आसपास आपण सर्वत्र कार्यक्रम होत आहे. सर्व जगभरामध्ये ख्रिस्ती धर्माचा सोहळा साजरा होत आहे.
आणि महिलांच्या पाठीमागे पुरुषांनी थांबायचं, शक्यतो पुरुषांनी पुढे थांबायचं नाही. सर्वांनी दोन दोनच्या लाईनीमध्ये चालायचंय.
सर्वांना विनंती आहे, आपण ख्रिस्त जन्माचा सोहळा साजरा करत आहोत आणि जिवंत देखावा आपण सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे. गर्दी होणार नाही याची दक्षता घ्या. रोडने जे जाणारे आहेत त्यांना वाट करून द्या. स्वयंसेवकांनी याकडे लक्ष द्या. अतिशय सुंदर देखावा घेऊन आपण श्रीरामपूरवासियांच्या भेटीला निघालेलो आहोत आणि हा ख्रिस्त जन्माचा सण मोठ्या आनंदाने आपण साजरा करत आहोत. ज्यांच्याकडे मेणबत्ती आहेत त्यांनी काळजी घ्या, सर्वांपर्यंत कशा पोहोचल्या जातील. विशेषतः महिलांनी काळजी घ्या. मेणबत्ती पेटवल्यानंतर.
यावेळी मिरवणुकीदरम्यान तालुक्याचे आमदार हेमंत ओगले, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, सचिन गुजर, संजय छल्लारे, सिद्धार्थ मुरकुटे, प्रकाश ढोकणे, लकी सेठी, अशोक थोरे, राजेंद्र सोनवणे, अशोक उपाध्ये, रुपेश हरकल, राजेश अलक, नाताळ उत्सव समिती काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस इतर सर्व पक्षांच्या नेत्यांनी नाताळ सणाच्या सर्व ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या.
जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पंचवीस डिसेंबरला पूर्ण जगभर येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस साजरा होत आहे. त्याच्या पार्श्वभूमीवरती आज आपल्या shrirampur शहरामध्ये शांततेच्या आमनच्या या पार्श्वभूमीवरती अ, प्रत्येक वर्षी आपल्या shrirampur शहरातून हा ख्रिस्ती बांधवांचा जो शांतता मार्च असतो त्याच्या हा अशी शांतता टिकवण्यासाठी नियमितपणे असावा आणि त्यांच्या माध्यमातून येशू ख्रिस्तांच्या माध्यमातून आपल्या shrirampur शहरामध्ये अशी शांतता प्रस्थापित होण्यासाठी भविष्यातही अ, प्रा-, प्रार्थना, अ, मी येशूचरणी करतो की जी आमची शांतता आणि व्यवस्था आहे ती अशीच टिकवावी आणि हा कॅन्डल मार्च या शांततेसाठी आहे आणि ही शांतता आपण आयुष्यभर सर्व जण मिळून टिकवू अशी आपण, अ, प्र-, प्रभू येशूचरणी प्रार्थना करू आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharahashtra.
आता पंचवीस तारखेला होणाऱ्या ख्रिसमस निमित्त शांततेचा संदेश देण्यासाठी ही नेहमी मिरवणूक दरवर्षी होत असते आणि आमचे या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी येत असतात. मी या सर्व ख्रिस्त बांधवांना आमच्या श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने व अष्टमी मित्र मंडळाच्या वतीने मी ख्रिसमसच्या शुभेच्छा देतो.
जगभरात पंचवीस तारखेला साजरा होणाऱ्या या ख्रिसमसच्या निमित्ताने निघालेल्या मिरवणुकीचं मी श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. साधारणतः तीनशे पंचेचाळीस वर्षापूर्वी या येशू ख्रिस्ता जन्माची सुरुवात या निमित्ताने आपल्या सर्व ख्रिश्चन बांधवांनी सुरू केली आणि तीच परंपरा आजच्या काळामध्ये सुरू आहे. आपल्या shrirampur शहरात सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये हा ख्रिसमसचा सण साजरा होत असतो. त्या निमित्ताने मी सर्व ख्रिस्ती बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद.
सर्वांचं मी स्वागत करतो. shrirampur शहरात गेल्या कित्येक वर्षापासून एक शांततेचं प्रतीक म्हणून हे कॅन्डल मार्च काढल्याचं ख्रिस्ती समाज हा प्रेम करणारा समाज, हा सर्वांना जीवाभावाने जपणारा समाज अशी आपल्या समाजाची ख्याती आहे. आणि आज नाताळ सणानिमित्त हा जो कॅन्डल मार्च काढला, आपल्या सर्व ख्रिस्ती धर्मातील सर्व बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो. जय हिंद, जय Maharahashtra.
ख्रिस्ती समाजाच्या वतीनं सालाबाद प्रमाणे दरवर्षी हा डिसेंबर महिना म्हणजे नाताळाचं पर्व असतं आणि ना पवित्र महिना मानला जातो. या पंचवीस तारखेच्या अगोदर आपण दरवर्षी या shrirampur शहरामध्ये जी प्रथा परंपरा जी सुरू ठेवलेली आहे अनेक वर्षापासूनची, मी आपल्या या प्रथेला, आपल्या या कॅन्डल मार्चला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, आपल्या shrirampur शहरातील नागरिकांच्या वतीनं, सर्व समाजाच्या वतीनं मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण असाच उपक्रम चालू ठेवा. आमची जिथं जिथं गरज लागेल तिथं आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. एवढं मी आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
ठिकाणी सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या भारतीय जनता पार्टी व नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.